मी जोरी शांताराम रामचंद्र, जांबूत, शिरूर, पुणे जिल्ह्यातून आलेलो आहे. या ठिकाणी आल्यानंतर मला खूप त्रास होता. पहिल्यांदा मानेची गादी सरकली होती. या अगोदर मी 2-3 डॉक्टरांकडे गेलो होतो, परंतु 3 महिन्यापूर्वी या सरांकडे आल्यानंतर, पठाण सरांकडे आल्यानंतर मला त्यांनी खूप अशी माझ्या शरीराची अलाइनमेंट करून घेतली पहिल्यांदा. नंतर 12 ते 13 प्रकारची थेरपी केली. या थेरपीने मला अतिशय खूप असं गुणकारी वाटलं. त्यानंतर मी 3 महिने कोर्स केला. 3 महिन्याच्या कोर्सनंतर मला आता 95% एकदम व्यवस्थित वाटत आहे. मला पूर्वी गाडी बसता सुद्धा येत नव्हतं टू व्हीलरवर. आता मी टू व्हीलर देखील चालवत आहे, इतर कामही करतोय. या ठिकाणी आल्यानंतर माझ्या मानेला पहिल्यांदा पट्टा होता, परंतु डॉक्टरांकडे आल्यानंतर, या पठाण डॉक्टरांकडे आल्यानंतर त्यांनी त्याच वेळेस सांगितलं, पट्टा तुझा ठेवून दे. त्यानंतर मी पट्टा पूर्णपणे बाजूला केला व या थेरपीचा आणि आयुर्वेदिक औषधांचा वापर केल्यानंतर मला पूर्णपणे बरं वाटले. तरी इतर कोणी जे पेशंट असेल त्यांनी इतर कुठेही न जाता अहिल्यानगर तारकपूर बस स्टँडच्या समोरच कोर्टयार्ड बिल्डिंग चौथा मजला या ठिकाणी येऊन या सरांची भेट घ्यावी व आपल्या आजाराचे निरसन करावे.